नमस्कार, तुम्ही पाहत आहात great Maharashtra यूट्यूब चॅनल. ज्योतिबाच्या नावानं चांगभलाचा अखंड गजर करत श्री ज्योतिबाची चैत्र पौर्णिमा यात्रा वाडी रत्नागिरी येथे शुक्रवारी तारीख एकोणीस उत्साहात पार पडली. रणरणत्या उन्हात तमा न बाळगता महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, आंध्र प्रदेशातून लाखो अधिक भाविकांनी उपस्थिती लावली. पहाटे शासकीय पूजा अभिषेक तहसीलदार रमेश शेंडगे यांच्या हस्ते झाल्यानंतर ज्योतिबाचे मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. गेल्या दोन दिवसांपासून यात्रेसाठी ज्योतिबा डोंगरावर आलेल्या भाविकांनी श्री दर्शन, दुपारी सासनकाठ्यांची मिरवणूक व सायंकाळी पालखीचे दर्शन घेऊन आणि गुलाल खोबऱ्याचे उधळण करून परतीचा मार्ग धरला. शुक्रवारी सकाळपासूनच लाखो भाविकांनी ज्योतिबा डोंगराकडे जाणारे रस्ते ओसंडून वाहत होते. अवघा ज्योतिबा डोंगर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. विविध वाद्यांच्या आवाजाने वातावरण भक्तिमय बनले होते. सासनकाठ्या धरून वाद्यांच्या तालात भाविक नृत्य करीत होते. एस टी, ट्रक, मोटरसायकल, बैलगाडी अशा वाहनाने आणि चालत देखील आलेल्या भाविकांसाठी सोलापूर शहरातून ज्योतिबा डोंगराकडे जाण्यासाठी पर्यायी मार्ग. ज्योतिबाच्या नावानं चांगभलाचा गजर, हलगीचा कडकडाट, गगनचुंबी सासनकाठ्यांची मिरवणूक, पालखी सोहळा, उन्हाच्या तडाख्यातही आलेले लाखो भाविक आणि गुलाल खोबऱ्याच्या उधळणीने सगळ्यांवर चढलेला भक्तीचा रंग, अशा मंगलमयी आणि उत्साही वातावरणात शुक्रवारी वाडी रत्नागिरी येथील दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबाची चैत्र यात्रा पार पडली. उन्हाचा तडाखा असला तरी भाविकांचा उत्साह मोठा होता. बैलगाड्या, खाजगी वाहने गुलाल आणि खोबऱ्याची उधळण करण्यात देवाच्या नावाचा गजर करीत होते. दुपारी चार नंतर ज्योतिबाच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. त्यानंतर जमदग्नी ऋषी व रेणुका मातेचे पुनर्विवाह सोहळा झाला. रात्री दहा वाजता तोफेच्या सलामीने सोहळ्याची सांगता झाली. यात्रेत गुलाल खोबऱ्याच्या उधळणीला मोठे महत्त्व आहे. यामुळे उधळणीला राजापुरी खोबरे तर गुलालासाठी खास सरपंच सम्राट समाधान या गुलालाही विशेष मागणी आहे. याकरिता सव्वाशे टन राजापुरी सुके खोबरे तर दहा लाखाहून अधिक नारळांची आवक या काळात ज्योतिबा डोंगरावर झाली. सुमारे दोनशे टनांहून अधिक गुलालाचीही उधळण झाली. ज्योतिबाला प्रिय असे लाखो रुपयांचा दवानही विकला गेला. तर प्रसाद, पूजेचे साहित्य, खैनी आदींची दुकानांमध्ये भाविकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. तर असा हा वाडी रत्नागिरीमध्ये दख्खनच्या राजाच्या डोंगरावर खूप गर्दी जमली होती भाविकांची आणि खूप मोठे असा आवाज दणदणत होता. धन्यवाद. आपला महाराष्ट्र great maharashtra. पाहत रहा great maharashtra यूट्यूब चॅनल आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या या great maharashtra यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. आपला महाराष्ट्र great maharashtra.
सासनकाठी क्रमांक पंचेचाळीस, सासनकाठी क्रमांक पंचेचाळीस, गडबड करू नका. सासनकाठी क्रमांक पंचेचाळीस, गडबड करू नका. थांबा. सासनकाठी क्रमांक पंचेचाळीस.
सासनकाठी क्रमांक एकतीस थोडा वेळ थांबवायचे तिथंच.
सासरकाठी क्रमांक छत्तीस. ए चला बसू चला चला बोला घ्या पुढे. चला ना, चला पुढे घ्या, पुढे घ्या. ए चला पुढे घ्या, चला पुढे घ्या, पुढे घ्या, चला पुढे घ्या. या इकडे या बघा, चला या पुढे या.
सासनकाठी क्रमांक एकतीस थोडा वेळ थांबवायचे तिथंच.
पंचेचाळीस, सासनकाठी क्रमांक पंचेचाळीस, सासनकाठी क्रमांक पंचेचाळीस जागेवरती थांबवा. काठी लवकर सोडलं नाही, थांबवा, गडबड करू नका. चला पुढे. हो एकोणचाळीस चाळीस, चला पुढे. दर्शन रांग जरा थांबू दे. ब्रिज ओपन वारंवार करायला नको. अहो चाळीस चाळीस पर्यंत पुढे घ्या, फक्त चाळीस पर्यंत घ्या पुढे. चाळीस पर्यंत, चाळीस पर्यंत पुढे. हा चाळीस पर्यंत घ्या फक्त पुढे काढून. चला पुढे घ्या, पालखी पुढे घ्या. भाविकांना विनंती आहे, भाविकांना विनंती आहे. पालखी जरा पुढे घ्या, पालखी बरोबर, पालखी घ्या देवाजवळ. अहो, जरा ऐका ना. काय काय पाय Patil sir, M L Patil sir, M L Patil sir, M L Patil sir, तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना ती एकोणचाळीस चाळीस पुढे घ्या. तो छत्तीस नंबर आता आले बाहेर.
उत्तर भागातील भाविक पुढे सरकवायचं आहे.
चला पुढे घ्या, पुढे पुढे घ्या पालखी. अहो ऐका ना जरा दादा. ओ पुढे घ्या, एकोणचाळीस चाळीस.
शासन गाडी क्रमांक एकतीस हळूहळू पुढे घ्यायचं आहे.
ब्रिज खाली करायचा, ब्रिज खाली करायचा. चाळीस नंबर काठी पुढे घेऊन.
जय दगडू लादी, ज्योतिबा डोंगर पुजारी. यात्रेची चैत्र यात्रा म्हणजे वर्षातून एकदा यात्रा मोठी असते चैत्र महिन्यात. हनुमान जयंती दिवशी मेन दिवस. यमाईला पालखी जाते देवाची. सासन काठ्या, खुंट, घोडं, हत्ती हे सगळं लवाजमा असतो. त्याच्यानंतर तिथून पालखी संध्याकाळी परत साडेआठला खाली येते. यानंतर सगळे तो सांगता होते पौर्णिमेची. सर्व भक्तजन हौशी नवशी गावाला सगळी येतात. त्यांच्यासाठी देवाचं काहीतरी पाठबळ असावं हे चाललेलं असते. कोणाचं काय अडचण दूर करायची, देवावर श्रद्धा ठेवायची, करायचं काम हे चालू असते. अशा तऱ्हेने आमच्या इथली सगळी सर्व समाज मंडळी, सगळे भक्तजनांची व्यवस्था वगैरे सगळी व्यवस्थित चालते. कोणाची अडचण निवारण सगळी पार पाडण्याची आमच्या देवाला घालायचं कारण देवा भक्तांचं चांगलं करण्यासाठी. तरी ह्याच्यापासून आपला एकादशी ते पंधरा दिवसाचा कार्यक्रम असतो. टोटल भाविक तरी त्या महिन्याभरात एक दहा पंधरा लाखाच्या आसपास येतात. तर हा ब्रह्मा विष्णू महेश सूर्य अग्नी ज्योत जी ज्योत म्हणजे हा ज्योतिबा प्रगट मूर्ती झालेला ज्योतिबा आहे. भक्तांचा राजा ज्योतिबा डोंगर. त्याच्यानंतर इच्छा सांगता झाल्याच्या नंतर महाप्रसाद असतो. आमची पाकाणी झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसाद म्हणजे भाविक लोक, आसपासचे सगळे लोक प्रसाद घ्यायला येतात आणि त्याच्याशी सांगता होती देवाची. महालक्ष्मीनं देवासनी आणले इथं. महालक्ष्मीचं मोठं श्रेय आहे देवाला आणण्याचं, त्यांच्यामुळे देव आले.
त्याला वाडी रत्नागिरी म्हटलं जातं, त्याचं कारण?
हां, इथं वाडी रत्नागिरी इथं रत्नासुर नावाचा राक्षस असल्यामुळे त्याचा वध केला देवाने.
हं.
पण त्यांनी देवाने त्या वर अमर नाव ठेवण्यासाठी त्यांनी त्याचं नाव रत्नासुर केलेलं. रत्नासुराचं नाव वाडी रत्नागिरी असं केलं. तेच ब्रह्मा विष्णू महेश सूर्य अग्नी ज्योत हिचा ज्योत म्हणून हा ज्योतिबा प्रगट मूर्ती झालेला आहे. आणि अवतार धारण केले महालक्ष्मीनं अवतार ज्योतिबाला उत्तर दक्षिणेला जाऊन उत्तरेला जाऊन अवतार धारण करून आणल्यामुळे हे अमर नाव झालेलं आहे देवाचं.
ह्या देवाला दवना हे व्हायला जातो, त्याचं का
दवना हा जसं शंकराला बेल वाहतात तसा हा दवना जो देवाला दवना पायाचा
नियम?
गुलाल देवाचं प्रतीक आहे. गुलाल, खोबरं, दवना, हरी हे सगळं देवाला वाहायचं. त्यात मुलं झोपली त्याचं गुलाल खोबरं, नवसानं मुलं झाली ती गुलाल खोबरं आपलं करायचं देवाचं, पालखीला उधळतात. सासनकाठी हे प्रतीक आहे देवाचं.
धन्यवाद.
नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या great maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.